उजनी धरण पाणलोट आणि धरण क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाला आहे. यामुळे उजनीमध्ये येणारी जी आवक आहे ती हळूहळू कमी होत आहे. तरी देखील पहिल्याच पावसात उजनीची पाणी पातळी वाढली आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आज शुक्रवार सायंकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. उजनीमध्ये किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच उजनी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सायंकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 3472 क्युसेकने पाणी जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत आवकमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. आज सकाळी 4101 क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणामध्ये 36.67 TMC पाणीसाठा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -26.99 TMC इतका आहे. सध्या उजनी -50.38% आहे. मागील 6 दिवसात उजनी धरणात 4 TMCहून अधिक पाणी जमा झालं आहे. तर टक्केवारीत सांगायचे झाल्यास जवळपास 10% उजनी वधारलं आहे.